आज पहिल्यांदाच असं झालंय की झालं ना, सुरू झालं.
अगं, सुरू तर कर.
ओ, आज पहिल्यांदाच असं झालंय की आम्ही कुठंतरी चाललोय, पण आम्हालाच माहिती की आम्ही कुठे चाललोय. तर अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहोत. हे बाळ तर आमच्याकडे नेहमीच येतं. हाय बेबी. हे क्यूट क्यूट बाळ खूप गोड आहे. आमच्या खाली जे राहतात श्रीमंतांचं बाळ आहे हे. हाय कर, से हाय. चला बघूया आता कुठं जायचंय आज, माहित नाही कुठं चाललो. कुठं चाललो आणि गेट उघडलं आणि एकदमच जोराची हवा सुटली. चला गाडीवर बसते. खूप जोरात हवा सुटली आणि अचानकच एकदम आभाळ दाटून आलंय. काय माहित पाऊस पडेल की काय माहित नाही. ऊन पण आहे पण आभाळ तर दाटून आलंय आणि एकदम आवाज येतोय. बघूया, चलो कुठेतरी जाऊया आज. हवा. पण जर आज सिया सोबत असती तर थोडी भीती पण वाटली असती. ती सोबत नाही त्यामुळे काही वाटत नाहीये. बापरे, फायनली थोडी कमी झाली हवा. असं एकदम वादळच आलं होतं, कशामुळे काय माहिती. बापरे, थोडंसं निघालो आणि एकदम पुढं आलं की थोडासा जोरात पाऊस आला. तर आम्ही इथं असं एका काय म्हणतात त्याला, काय म्हणतात तो त्याला, फ्लायओव्हरच्या खाली सगळेजण असे थांबलेत.
थांब थांब, नंतर बघ मग.
फ्लायओव्हरच्या खाली थांबल्यात गाड्या.
पॉज कर, pause.
आजूबाजूने खूप हवा. हो, असं थांबलोय आम्ही. छान छान वाटतं. आहाहाहा. एक नंबर वाटत. पाऊस तर थांबायचं नावच घेत नव्हता. पाऊस थोडा थोडा करत वाढला आणि विजांचा तर इतका कडकडाट होता, कुठेतरी आजूबाजूला 2 ते 3 विजा पडल्या देखील. एक नवीन गोष्ट समजली, जे असे फ्लायओव्हर्स असतात ना, त्याच्यावरचं जे पाणी आहे ते खाली पडून असं रोडवर पडतं आणि जे पाणी हे खाली रोडवर पडलेलं पाणी आहे, नंतर ते जाऊन तिकडे जी जाळी असते ना, ती जाळी जी दिसते तुम्हाला समोर, त्या जाळीतून खाली जात. पाऊस तर असं विशेष काही थांबतच नव्हता. तर आम्हाला समोरच एक सेल्स ऑफिस दिसलं. म्हटलं चला तिथे जाऊन ॲटलिस्ट माहिती तरी काढूया.
आलो घरी आम्ही. मग तिथं पाऊस येत होता, तर मग पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. मग समोरच एक सेल्स ऑफिस होतं, तिथे आम्ही गेलो जरा वेळ. तिथे फ्लॅट असाच पाहिला. त्याचे रेट्स साधारण 1 ते 1.5 करोडमध्ये होते. बघितला, एक मज्जा वाटली छान, एक क्युरिओसिटी, काय असतं, कसं असतं, क्लब हाऊस कसे असतात. त्यानंतर मग तिथून आम्ही निघालो. निघाल्याच्या नंतर मग आम्हाला मध्येच एक छानशी तर चहाची टपरी दिसली. मस्त असा पावसाचा वातावरण होता. मस्त चहा आणि टोस्ट खाल्ला आणि येताना काही भाज्या, फळे घेऊन आम्ही मग घरी येऊन पोहोचलो. मग घरी आलो. घरी आल्यावर माझं एक पार्सल आलं होतं. ते मी एकदम ओपन करून डायरेक्ट ठेवून पण दिलं दरवाजामध्ये. तर ते पार्सल होतं माझं, मी डुअर मॅट आणलं होतं. तुम्हाला दाखवते कसं वाटतंय डुअर मॅट. खूप छान आवडलं मला, खूप छान आहे. त्याची क्वालिटी पण खूप छान आहे. मिशोवरून आणलं मी. मागून असं अँटी स्लिपरी आहे आणि समोरून छान आहे, असं कलरफुल. खूप आवडलं. हे जाड पण आहे, छान वाटलं. म्हणजे पाय छान पुसले जातात. आणि पाऊस येत होता, आम्ही याला पाय पुसून पाहिल्यानंतर तर छान आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.